नमस्कार, मी Mrigavartak Aaj Kay Vishesh आपलं स्वागत करते. सकाळचे 9 वाजलेत आणि आज दिवसभरामध्ये काय घडतंय, काही महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत ह्याचा आढावा आपण घेतोय. त्याचबरोबर आजच्या ठळक बातम्या सुद्धा आपण पाहतोय. पहिली बातमी आहे दिल्ली स्फोटाची अपडेट. यामध्ये Dr Umar Nabi कारमध्येच होता असं समोर आलेलं आहे, त्याची बातमी आपण पाहतोय. डीएनए चाचणीमध्ये या संदर्भात काय मोठा खुलासा झाला होता ते आपण पाहणार आहोत. या बातम्या असतील. त्याचबरोबर निवडणुकीसाठी Shinde Sena आता ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिंदेंनी आज बैठक बोलावली आहे, त्याची ही बातमी आपण पाहतोय. तर तिसरी बातमी महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण बिबट्याची दहशत वाढली आहे. बिबट मानव संघर्ष शिरूरपेक्षाही पुण्यामध्ये वाढताना पाहायला मिळतोय. तर याबद्दलच्या अनेक बातम्या आजच्या बातमीपत्रामध्ये आहेत. या तीन महत्त्वाच्या बातम्यांसोबतही इतर बातम्यांचा आढावा आपण आज काय विशेषमध्ये घेतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.